दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी येथील महिला व पुरुष यासह तरुण युवक पिण्याच्या पाण्याची समस्या घेऊन आज सोमवार रोजी सकाळी पासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय या ठिकाणी आलेले होते परंतु येथील उपविभागीय अभियंता विजय शेंडे कार्यालयात दुपारी तीन वाजेपर्यंत हजर न झाल्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी उपविभागीय अभियंता विजय शेंडे यांच्या खुर्चीला फुलांचा हार चढवला व खुर्चीसमोर मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण करून अनोखे आंदोलन केले ज्या अधिकाऱ्याला सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही अशा अधिकाऱ्याची तात्काळ हकलपट्टी करावी अशी मागणी सुद्धा संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी केलेली आहे त्यामुळे आता वरिष्ठ अधिकारी यावर काय कारवाई करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे गेल्या आम्ही तीन चार वर्षापासून आमचा एवढा एम्बेअर असो नांदरून एम्बेअर असो आपण पाहतो की आपलं शानूर्त धरण दरना आहे धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की दोन वर्षी पूर्ण तालुक्याला विधानसभेला आपल्या ज जेवढी आपल्या गाव असतील एकशे छप्पन किंवा दोन शहरं पाणीपुरते एवढं पाणी आहे पण आमचं एवढा आणि नांदरून एम्बेअरवर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणीपुरवठा होत नाही याला हे जबाबदार साहेब आहे किंवा ठेकेदार आहे हे लोक याच्या मनमानीमुळं ना तिथच्या सामान्य नागरिकाला आमच्या महिला भगिनी असतील तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहेत आमचे बंधूही आहेत ना ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात मी आजच्या निमित्तानं आज एवढा तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत इथं हे उपविभागीय अभियंता आहे तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोख आंदोलन केलेलं आहे त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे

पूर्णपणे झाली पाहिजे लाटन भरपाई करून द्यायला की आता तक्रारी होती म्हणजे होती होत राहते अशाच वेगवान घड़ा पहानेस आताच आमचे जनविकास न्यूज चैनल सब्सक्राइब करा आणि रहा रोज अपडेट